Hello everyone, Dhantrayodashi, Dhanlaxmi, Dhanyalakshmi, Dhairyalakshmi, Shauryalakshmi, Vidyalakshmi, Karyalakshmi, Vijayalakshmi, Rajlakshmi या दीपावलीत अष्टलक्ष्मी तुमच्या आमच्यावर धनांचा वर्षाव करत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धनत्रयोदशीचे महत्त्व जाणून घेऊयात. समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले, म्हणून या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच लक्ष्मी आणि कुबेर या दिवशी धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचेही पूजन केले जाते, जेणेकरून घरात सुख समृद्धी टिकून राहावी. तसेच या दिवशी 13 दिवे लावले जातात. यमदीपदानही केले जाते. यमापासून आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी एका पत्नीने आपल्या महालाच्या दारात दिवे लावले आणि सोन्या चांदीचा ढीग रचला. यामुळे यमाचे डोळे दिपले आणि तो राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करू शकला नाही. म्हणूनच या दिवशी यमदीपदान केले जाते, ज्यामुळे अकाली मृत्यू टळतो. धनत्रयोदशीच्या रात्री जो मनुष्य यमराजाच्या नावाने दीपदान करतो त्याला अकाली मृत्यूचा भय नसतो आणि त्याचे कुटुंब सुखी राहते. धनत्रयोदशी संध्याकाळी सूर्यास्तानंतर यमदीपदान करावे. कणकेचा दिवा बनवून घराच्या मुख्य दाराबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा ठेवावा. दिव्यात तिळाचे तेल आणि कापसाची वात वापरतात. धनत्रयोदशीची कथा ऐकूयात. श्री विष्णू भगवंत मृत्यूलोकामध्ये प्रवास करत आपली पत्नी श्री लक्ष्मी देवीसह पृथ्वीवर आले. थोड्या वेळाने भगवान विष्णू लक्ष्मीला म्हणाले, मी दक्षिण दिशेकडे चाललो आहे, तू तिकडे पाहू नकोस. भगवान विष्णू दक्षिणेकडे निघाले. त्यांच्या पाठोपाठ भगवान विष्णूचे न ऐकता लक्ष्मीही निघाली. काही अंतरावर त्यांना मोहरीचे शेत दिसले. त्यानंतर ऊसाचे शेत लागले. तिथेच लक्ष्मीने शृंगार केला आणि ऊस तोडून खाऊ लागली. त्याच क्षणी भगवान परतले आणि त्यांनी हे पाहिले. त्यांचा राग अनावर झाला व त्यांनी लक्ष्मीला शाप दिला, त्या शेतकऱ्याच्या शेतात काम करून त्यांच्याकडे एक तप 12 वर्ष राहावे. हा शाप देऊन भगवान विष्णू क्षीरसागराला गेले. लक्ष्मी त्या शेतकऱ्याकडे गेली व त्याला तिने धनधान्याने संपन्न केले. त्यानंतर 12 वर्षांनी लक्ष्मी आपल्या निवासाकडे जाण्यास तयार झाली. शेतकरी तिला जाऊ देत नव्हता. स्वतः विष्णू भगवान लक्ष्मीला नेण्यासाठी शेतकऱ्याकडे आले, तरी लक्ष्मीला शेतकरी जाऊ देत नव्हता. तेव्हा भगवान श्री विष्णुदेव शेतकऱ्यास म्हणाले, तू आपल्या कुटुंबासह गंगा स्नान करून ये आणि मी देतो त्या 4 कवड्या प्रसाद म्हणून गंगेच्या पाण्यात सोड.
गंगा स्नान करून तू परतणार नाहीस तोपर्यंत मी जाणार नाही, असे माझे तुला वचन आहे. शेतकऱ्याने विष्णूने सांगितल्याप्रमाणे केले. शेतकऱ्याने कवड्या गंगेत टाकताक्षणीच त्यातून चार हात वर आले व कवड्या घेऊन जाऊ लागले. तेव्हा शेतकऱ्याने विचारले, हे चार हात कोणाचे? नदी देवीने सांगितले, बा शेतकऱ्या, हे चारही हात माझे होते. तू मला ज्या कवड्या अर्पण केल्यास त्या तुला कोणी दिल्या होत्या? शेतकरी म्हणाला, माझ्या घरी एक सज्जन आले होते, त्यांनीच मला या कवड्या प्रसाद म्हणून दिल्या. नदी गंगादेवी म्हणाली, तुझ्या घरात जी स्त्री आहे ती साक्षात लक्ष्मीदेवी माता आहे आणि जो पुरुष आहे ते साक्षात भगवान विष्णू आहेत. तू लक्ष्मीदेवीला जाऊ देऊ नकोस, नाहीतर तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब धनहीन होशील. गंगा स्नान करून घरी परतल्यावर शेतकरी भगवान विष्णूला म्हणाला, मी लक्ष्मीदेवी मातेला परत जाऊ देणार नाही. यावर भगवान विष्णू शेतकऱ्याला समजावण्याच्या स्वरात म्हणाले, लक्ष्मीदेवीस माझा शाप होता. तिने 12 वर्ष म्हणजे एक तप तुझी सेवा केली. आता तिला जाऊ दे. लक्ष्मी चंचल असते, तिला कोणी रोखू शकत नाही. शेतकरी काही ऐकेना. तो हट्टी स्वरात म्हणाला, नाही नाही, मी लक्ष्मीला जाऊ देणार नाही. शेतकरी ऐकत नाही असे पाहून स्वतः श्री लक्ष्मीदेवी माता म्हणाली, बरं आहे, तू मला थांबवू इच्छितोस तर ऐक. उद्या दिवाळीच्या दिवशी धनत्रयोदशी आहे. तू तुझे घर स्वच्छ कर, रात्री तुपाचा दिवा लावून ठेव. मी तुझ्या घरी येईन, त्यावेळी तू माझी पूजा कर, पण मी प्रत्यक्ष तुला दिसणार नाही हे लक्षात ठेव. शेतकऱ्याने कबूल केले. तत्क्षणी लक्ष्मी दाही दिशात वास्तव्य करून राहिली.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भगवान विष्णू.